वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
दत्तशिखर रोडवर अघोरी विधीचा संशय, भाविकांसह नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण. तीर्थक्षेत्र माहूरगड हे देवदर्शनासाठी दरवर्षी हजारो भाविक भक्तांना आकर्षित करणारे धार्मिक स्थळ असल्याने येथे भाविक भक्तांसह अघोरी प्रकार करणारे, गुप्तधनाचा शोध घेणारे हौसे गौसे नवसे हजारोंच्या संख्येने येतात. पोलीस बळ कमी असल्याने प्रत्येक ठिकाणी लक्ष देणे शक्य होत नसल्याने गुप्तधन शोधणाऱ्या टोळ्या किल्ल्यात धुडगूस घालतात, तर अघोरी प्रकार करणारे तथाकथित बाबा येऊन येथे अघोरी विद्या सफल करण्याचा प्रयत्न करतात. असाच प्रकार दिनांक 6 रोजी दत्तशिखर रोडवर घडल्याने भाविकांसह नागरिकात घबराटीचं वातावरण पसरल्याने पोलिसांनी या प्रकाराची चौकशी करावी. दिनांक 6 रोजी दुपारच्या वेळी काही नागरिक दत्तशिखर पुलाजवळून जात असताना त्यांनी एका महिलेसह दोन पुरुष अघोरी विधी करताना पाहिल्याचं सांगितलंय. महिला खाली बसून पूजा करत होती, तर बाजूला कोयता होता. तसेच त्या ठिकाणी रक्ताचे डाग आणि काही पूजा विधीची सामग्री आढळली. महिलेच्या कपाळावर रक्ताचा तिलक लावलेला असल्याचे येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांनी सांगितले. विधी संपल्यानंतर स्थानिक नागरिकांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता एका बोकड मृत अवस्थेत आढळले. त्यामुळे नागरिकांमध्ये अघोरी विद्येचा प्रयोग केला गेला का, असा प्रश्न निर्माण झालाय. या प्रकारानंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे तात्काळ तपासाची मागणी केली आहे. हा अंधश्रद्धेचा प्रकार असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने, संख्येने श्री क्षेत्र माहूर येथे दर्शनासाठी येतात. त्यामुळे अशा घटनांमुळे धार्मिक वातावरणावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून पोलिसांनी गडासह जंगलात फेरफटका मारण्यासाठी विशेष पथकाची तात्काळ नेमणूक करावी, अन्यथा याआधी घडलेल्या घटनांची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याची चिंता व्यक्त होत आहे. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
तर मी मनोज कीर्तने, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा मी कार्यकर्ता आहे. या माहूर भागामध्ये आम्ही अनेकदा असं बघतो की सोन्याचा शोध घेणाऱ्या अनेक टोळ्या या भागामध्ये नेहमी येतात. परंतु काल जो प्रकार झालेला आहे तो प्रकार म्हणजे या ठिकाणी एक बाई बसली आणि त्या ठिकाणी बोकड्या कापला, त्याचं रक्त त्या बाईला लावलं. हा अघोरी प्रकार काय आहे हे आमच्या निदर्शनात आलं नाही. परंतु निश्चितपणानं अंधश्रद्धेला चालना देणारं आणि सोनेरी टोळीनं कुठंतरी सोन्याचा शोध लावण्याच्या उद्देशानं हा केलेला प्रकार आहे. असा प्रकार या भागामध्ये दिवसाढवळ्या होत असताना प्रशासन कुठल्याही प्रकारे गंभीर मला दिसलेलं नाही. आणि म्हणून माझी मागणी आहे की हे कोण लोक होते आणि कोण्या उद्देशाने त्यांनी या ठिकाणी बोकड्या कापणं आणि बाईला सेंदूर लावणं, इथं या पद्धतीनं इथं हळदी कुंकू टाकणं, रक्ताचा पाट बोकड्याचा इथं वाहणं आणि त्याचं रक्त त्या बाईला लावून आणि मग कुठं काय केलं हे आम्हाला काही माहीत नाही. आणि म्हणून याचा शोध लावणं गरजेचं आहे. ते प्रशासनानं लावा ही माझी नम्र विनंती आहे. आणि जनतेला माझी विनंती आहे की अशा प्रकारचे अघोरी प्रकार या भागामध्ये येऊन आपण करू नये. कोणत्याही देवी देवतेला या भागातल्या काही बोकड्याची वगैरे काही गरज नसते. तुमची श्रद्धा हीच सगळ्यात मोठी त्या देवांना गरज आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.